आजच्या ठळक घडामोडींचा घेऊयात सविस्तर आढावा. गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामस्वच्छतेचा जागर होत असला तरी ग्रामीण भागातील रस्त्यालगत कचऱ्याचे ढीग वाढत चालले आहेत. सामाजिक भान हरवलेल्या बेजबाबदार नागरिकांमुळे आणि प्रशासनाच्या अपुऱ्या नियोजनामुळे कचरा व्यवस्थापनावर खर्च होणारे लाखो रुपये वाया जात असल्याचे चित्र आहे. शहरीकरणामुळे कचऱ्याचे प्रमाण वाढले असून प्लास्टिक कचऱ्याने समस्या अधिक गंभीर बनली आहे. या साऱ्याचा विचार करता ग्रामस्वच्छतेचे स्वप्न फक्त कागदावरच राहिले असून दिवसेंदिवस रस्त्यालगत मात्र कचऱ्याचे ढीगच्या ढीग दिसून येत आहेत. साई पंचायत समिती गणातील अत्यंत महत्त्वाची समजली जाणाऱ्या पेण तर्फे तळे ग्रामपंचायतीच्या हद्दीतील ग्रामस्थांनी प्रचंड संख्येने भारतीय जनता पार्टीमध्ये जम्बो पक्षप्रवेश केला आहे. भाजपामध्ये होणारा हा पक्षप्रवेश गावाचा सामाजिक, सांस्कृतिक विकास व राजकीय उत्थानाकरिता करीत असल्याचे यावेळी प्रवेशकर्त्यांनी निक्षून सांगितले. बहुचर्चित अशा नवी मुंबई विमानतळाला प्रकल्पग्रस्तांचे नेते लोकनेते दिबा पाटील यांचेच नाव दिले जाणार आहे. येत्या 3 महिन्यांमध्ये सर्व प्रक्रिया पूर्ण करू, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई येथे झालेल्या बैठकीत सर्वपक्षीय कृती समितीला दिली. सदरच्या बैठकीला माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, वनमंत्री गणेश नाईक, समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील, माजी खासदार रामशेठ ठाकूर आदी मान्यवर उपस्थित होते. यासारख्या अचूक बातम्यांचा वेध घेण्यासाठी Raigadcha Awaz या आमच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.